गुड मॉर्निंग मित्रांनो. आज 27 तारीख आहे. 27 तारखेला व्हिडिओ बनतोय. काल होती 26 तारीख. हैदराबादवरून निघून आपण काल संध्याकाळी घरी गेलो. घरी गेल्याच्या नंतर सगळे आपल्या आपल्या कामात होते. पाणी आलं होतं नळाला. घरी कोण म्हणजे बायको, आई आणि भाची. भाची म्हणजेच भावाची बायको पण. तर काल मी घरी गेलो 20 दिवसातून. तर सगळं जिकडं तिकडं झालं, पाणी बिणी गेलं आणि आपण मागवला होता कॅमेरा, मी त्या कॅमेऱ्याच्याच नादात होतो. सगळं झालं, सगळे एका ठिकाणी बसले आणि त्यांनी मला विचारलं की तू कुणाला फसवलं? मला त्या तिघींनी विचारलं, तू कुणाला फसवलं? मला वाटलं ती चेष्टा करायला लागली. मी काही त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही, माझ्या माझ्या कामात लागलो. तर थंबनेल बघितलं असेल तुम्ही, फसवणूक आणि पश्चाताप. तर फसवणुकीचा विषय आहे, त्या तिघींनी तर विचारलंच, पण मी ते काय एवढं मनावर घेतलं नाही. पण जेव्हा माझ्या मोठ्या भावानं मला विचारलं, कुणाला फसवलंस तू, मग मी जरा टेन्शनमध्ये आलो. कारण ते मला कधीच काही बोलत नाही भाऊ माझा मोठा. जर मी चुकलोच असेल खरंच तर बोलतोय, ते पण माझ्यापाशी नाही, असंच आईला. मी म्हटलं आईला मी कोणाला फसवलं? कामावर तर काय कोण ओळखीच नाही इकडे तिकडं. तर मी त्यांना म्हटलं नीट सांगा, काय काय विषय काय आहे, काय भानगड आहे, कसलं फसवलं काय तुम्हाला? तर मग भाऊ काय म्हणला माहितीये का, मला आता दुसऱ्यांदा ऐकायला मिळालंय की असं असं रवीनं आम्हाला फसवलं, ह्याच्या आधी एकदा आणि आता एकदा. तर ह्याच्या आधी एकदा त्यानं मला असंच विचारलं होतं गाडीचं काय काम निघायला त्या पहिल्या जुन्या. मी त्याला सांगितलं असं असं, पण नेमकं काय झालं ते त्याला सांगितलं नव्हतं.
पण काय झालं माहिती आहे का, आपली एक जुनी गाडी होती, ती एक वर्ष मी वापरून 12 हप्ते गेले होते. एक वर्ष वापरून मामाला दिली.
लो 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 लो, सुना क्या, ये भी मेरी गलती है.
आमच्या मामाला पण गाडी येते, मामाच्या दोन्ही मुलांना गाडी येते, एक मोठा आहे एक लहान आहे. जे लहान आहे त्याचं कसं आहे, त्यानं आता हेवी किंवा ट्रान्सपोर्टच्या अशा गाड्या लाईनला चालवलं नाही, कार ती चालवलेली. पण गाडी येते म्हणजे नुसतं गाडी चालवून काय उपयोग नाही, त्या गाडीचं मेंटेनन्स, काय आवाज येते. आता माझ्या गाडीचा 2 दिवस झालं चुरचुर चुरचुर करून आवाज येते. मी 2 दिवस झालं टेन्शनमध्ये, कशाचा आवाज येते. आता बघणार आहे ना मी, भाडे कॅन्सल करून शोरूमला जाऊन करून घेणार आहे, कारण हे आहे तर आपलं पुढचं रोजीरोटी आहे, पुढं आपलं पोट चालणार, घर चालणार आहे. तेव्हा ह्याला वेळेवर मेंटेनन्स करायला लागतो. आणि जे मोठा जे आहे मुलगा, वैभव नाव आहे त्याचं, वैभव जे आहे थोडक्यात मेकॅनिकल म्हणून समजा मिस्त्री, त्याला गाड्यातलं सगळं कळतंय. म्हणजे समजा गाडीच्या फायरिंगवरनं ते सांगू शकते की गाडीला काय झालंय, किंवा एखादी गाडीचे ट्रायल जरी मारून आला तर ते सांगू शकतंय गाडीमध्ये काय काम आहे. मग मध्ये काय झालं होतं, ती गाडी गेली होती कोचीनला, मुंबई टू कोचीन. मग कोचीनला जाताना काय झालं, एकदम खराब रस्ता लागला होता, एवढं ते वैतागला होता सागर, लय बेकार रस्ता म्हणला. मग त्या रस्त्यात काहीतरी क्लच बेरिंग काहीतरी त्याची गेली होती. मग मुंबई कोचीनवरनं गाडी त्यानं आणली तशीच, आवाज येत होता थोडा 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 आली आणि वैभवकडे दिली आणि वैभवला सांगितलं, एक मिनिट फोन आला. तर ते आवाज येत होता आणि मग कोचीनवरनं गाडी आली बेगमपूरला आली आणि मग ते वैभव गेला खाली करायला मुंबईला. तर त्याला लगेच समजलं की गाडी काय झालंय, क्लच बेरिंगचा आवाज येतोय म्हणला. कारण ते आवाज येत होता त्यावेळेस मला फोन आला होता सागरचा, असा असा आवाज येत. मी म्हटलं दाखव, नाहीतर मग वैभव बघत. तर वैभवला लगेच समजलं की त्याला क्लच बेरिंग गेले गाडी.
आता क्लच बेरिंगचा आणि गिअर ऑइलचा काय संबंध येतोय का? कोण ड्रायव्हर व्हिडिओ बघत असलं तर मला त्याच्यात सांगा कमेंटमध्ये. क्लच बेरिंगचा आणि गिअर ऑइलचा काय संबंध येतोय का? आणि गाडी त्यांना तुम्हाला सांगतो, 90,000 किलोमीटर झाल्यावर दिली होती आणि 1,30,000 किलोमीटर रनिंग झाल्यानंतर हे प्रॉब्लेम आला होता. तर मग ते झालं, त्यांना कळालं, त्याला कळाला फॉल्ट काय आहे. आता मामाला माहिती का नाही माहिती काय माहिती नाही, पण वैभवला माहिती होतं. त्याच्यानंतर गाडी गेली मुंबईला, मुंबईवरनं आली हैदराबादला, हैदराबादवरनं गाडी गेली अहमदाबादला, अहमदाबादवरनं गाडी आली मुंबईला आणि मुंबई का पुण्याला, पुण्याला आली, पुण्यातनं मुंबईला गेली, मुंबईतनं बेंगलोरला गेली, बेंगलोरला का दिंडीगुल असं काय तर होतं, दिंडीगुलला गेली, दिंडीगुलनं बेंगलोरला आली गाडी परत आणि बेंगलोरमधनं मानगावचा माल भरला, 13,000 काहीतरी भाडं लागलं होतं, मानगावचा माल भरला आणि गाडी आली बेगमपूरला परत. तर विजापूरपासनं लयच आवाज यायला लागला गाडी, विजापूरपासनं का आधी चित्रदुर्गपासनं आवाज येत होता. तर तिथे सागरनं गाडी तशीच आणली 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 गावात आणली. गावातनं मग त्यावेळेस माझी गाडी गॅरेजला होती. माझ्या बी गाडीला त्यावेळेस 4,500 काहीतरी खर्च आला होता. इंजिनमध्येच आवाज येत होता म्हणून मी ते वॉरंटीमध्ये करून घेतलं. आणि मामाचा फोन आला, गाडीचा घेरचा आवाज यायला लागलाय, घेर पडत नाहीत म्हणून गाडी ओढत न्यायची आहे. मग ओढत नाही नेली, तशीच गाडी चालवत नेली सोलापूरच्या शोरूमपर्यंत. शोरूमपर्यंत नेली आणि मी परत मोटरसायकलवर का कशावर गेलो, मग मी परत मागटनं गेलो आणि माझी गाडी बाहेर त्याच दिवशी येणार होती नीट होऊन. मी आधी कन्फर्म केलं होतं तर त्या दिवशी मिळणार आहे म्हणून सांगितलं गाडी, म्हणून मी भाडं धरलं एक सोलापूर ते कांदिवली 6,000 भाडं होतं.
पण ती भाडं धरल्यानंतर परत मामाचा फोन आला की त्या गाडीतलं सामान तुझ्या गाडीत टाकायचं आणि तू ती गाडी खाली करायला जा आणि ही गाडी गॅरेजला लाव. बरं म्हणलं. मग मित्राला मी घेऊन गेलो एका, समाधान मोरे. तिथं गेल्यावर समाधान मोरे म्हणला, अरे गाडीचं काय हाल केलंय, साईडनं ठोकली, मागणं ठोकली, पोटनं ठोकली. ते झालं. मग ते आम्ही तिघांनी मिळून गाडी ह्या गाडीतनं त्या गाडीतनं माल माझ्या गाडीत टाकला. ते भाडं माझं कॅन्सल केलं. त्याला सांगितलं नाही बाबा कॅन्सल आहे, अचानक काहीतरी अडचण त्याला असं सांगितलं शोरूमच्या. मग ती का माल माझ्या गाडीत टाकला, ती गाडी रिकामी केली. ह्या शोरूमवाल्यांना, स्टर्लिंगवाल्यांना सांगितलं आमच्या पुढं गाड्या आम्ही काय काम करत नाही. आम्ही गेलो चव्हाण मोटर्स, अक्कलकोट रोड, तिथं गेलो. माझ्याकडे व्हिडिओ आहे, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, व्हिडिओ बघा.
हे बघा, पूर्ण ऑइल लिकेज आहे इथं. हे काम कोणाचं आहे बघायचं, माझंच आहे का? ही पण चूक माझी. तुम्हाला गाडी देऊन 30,000 किलोमीटर झालं तरी पण माझीच काय चूक आहे ह्याच्यामध्ये? आजपर्यंत गाडीला ग्रीससुद्धा केलं नाही सांगून पण.
बघितला त्या व्हिडिओमध्ये दिसते बघा, गिअर ऑइल लिकेज आहे. आता ती कधीपासून लिकेज आहे त्यांना माहिती आहे का नाही काय माहिती, पण मी ती गॅरेजमध्ये गाडी टाकताना व्हिडिओ काढला होता, खाली वाकून बघितलं लिकेज होतं. आता गाडी तुम्हाला देऊन 90,000ला दिली होती, 1,30,000 झालंय रनिंग. तोपर्यंत तुम्ही गाडीचं गिअर आहे कुठं लिकेज आहे काय आहे. 6,500 किलोमीटर गाडी चालली आहे बघा क्लच बेरिंग गेल्यानंतर. तर सगळं गिअर तुटून गेलं त्याचं, सगळं गिअर तुटलं होतं टोटल. या गाडी लावली गॅरेजला, त्यांनी सांगितलं गिअर बॉक्स खोलायला लागला. त्याच गाडीच्या बरोबरची दुसरी एक गाडी 1.5 लाख किलोमीटर झालंय, त्या गाडीचं अजूनपर्यंत गिअर ऑइल चेंज केलं नाही, काय नाही, व्यवस्थित चाललं. इथं प्रश्न आहे गिअर ऑइलचा, गिअर ऑइल मुळे ते झालं नाही. तर तुम्ही गाडी क्लच बेरिंग गेल्यानंतर 6,000, 6 ते 6,500 किलोमीटर गाडी चालली, त्याच्यामुळे ते तसं झालेलं आहे. हे मी भावाला सांगितलं.